बातमी आहे धुळे जिल्ह्यात असलेल्या शिंदखेडा शहरातून. शिंदखेडा तहसील कार्यालय धुळे ग्रामीण येथील सहाय्यक महसूल अधिकारी सुरेश रखमाजी पाईकराव यांच्यावर कार्यालयीन कामकाज सुरू असताना विक्की परदेशीसह 4 ते 6 अज्ञात व्यक्तींनी मारहाण करत शासकीय मालमत्तेचे नुकसान केले आहे. त्याबाबत शिंदखेडा येथे तहसील कार्यालयाच्या आवारात महसूल कर्मचारी संघटनेचे काम बंद आंदोलन सुरू आहे. दिनांक 20/1/2025 रोजी कार्यालयीन कामकाज सुरू असताना हल्लेखोर आरोपी विक्की परदेशी व इतर 4 ते 6 अज्ञात व्यक्तींनी शासकीय कामकाजात हस्तक्षेप करत शासकीय अधिकाऱ्यासह अमानुष मारहाण केल्याने त्यांना तात्काळ अटक करून त्यांच्यावर कठोर कारवाई करण्यात यावी या मागणीसाठी शिंदखेडा येथील महसूल कर्मचारी संघटनेच्या कर्मचाऱ्यांनी कार्यालयाच्या परिसरात काम बंद आंदोलन सुरू केले आहे. यावेळी कर्मचाऱ्यांनी घोषणा देत आपला रोष व्यक्त केला आहे. तसेच या संदर्भात तहसीलदार अनिल गवांदे यांना निवेदन सादर केले आहे. निवेदनात म्हटले आहे की तहसील कार्यालय धुळे ग्रामीण येथे नेहमीप्रमाणे कार्यालयीन कामकाज सुरळीतपणे सुरू असताना सहाय्यक महसूल अधिकारी सुरेश पाईकराव यांना किरकोळ कारणावरून विनाकारण हुज्जत घालत शासकीय कामकाजात अडथळा निर्माण करून अमानुष मारहाण केली. तसेच शासकीय मालमत्तेचे नुकसान केले आहे. तसेच त्यांना जातीवाचक शिवीगाळ केली आहे. तहसीलदार धुळे ग्रामीण यांच्या दालनात प्रवेश करून त्यांना देखील पदाचा मान न ठेवता अत्यंत अर्वाच्य भाषेत शिवीगाळ करीत पाईकराव यांना जीवे मारण्याची धमकी दिली. अशा गुंड प्रवृत्तीच्या इसमांना जोपर्यंत अटक होऊन कठोर कायदेशीर कारवाई होत नाही तोपर्यंत कामकाज बंद आंदोलनाचा इशारा या निवेदनातून देण्यात आला आहे. यावेळी शिंदखेडा महसूल कर्मचारी संघटनेचे अध्यक्ष रोहिदास कोळी, उपाध्यक्ष कुंदन चव्हाण, सचिव नथामाळी, वरिष्ठ मार्गदर्शक SB Rane, Shrimati SV Bagle, तलाठी संघटनेचे Vijay Sonawane, Tushar Pawar, Deepak Baviskar, MV Gosavi, SB Khalane, Bhupesh Koli, Shrimati Swati Wagh, Renuka Rajput, Sonali Chavan, Anita Bhamre, Sanjay Shinde, Amol Pagare यांच्यासह सर्व कर्मचारी बंधू भगिनी कालच्या घटनेचा जाहीर निषेध करत आंदोलनात सहभागी झाले आहेत.
आरोपीला शिक्षा, आरोपी शिक्षा.
काल धुळे जिल्हा महसूल संघटना कर्मचारी संघटनेचे अध्यक्ष सुरेशराव पाईक नाना यांना काल अज्ञानी समाजाने कार्यालयातून मारहाण केली. त्या संदर्भात आजपासून आम्ही काम बंद आंदोलन सुरू केलेले आहे. जोपर्यंत आरोपीस अटक होत नाही तोपर्यंत आम्ही काम बंद आंदोलन सुरू केलेले आहे.
आपली बातमी आपल्या हातात. चॅनल शेअर करा, लाईक करा. Shabdaganga news point channel subscribe करा. आपली बातमी आपल्या हातात.